जामनेर व पाचोरा या दोन तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यावर पहूर ते पाचोरा रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामाबाबत दररोज वेगवेगळ्या अफवा ऐकायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामासाठी वापरण्यात येणारे माती, मुरूम, खडी, दगड या हजारो ब्रास गौण खनिजांची कोकडी तांडा येथील रवी नामक इसमाच्या गट नंबर एकशे एकतीस या शेतात उत्खनन करून तसेच पाझर तलाव व इतर ठिकाणाहून संबंधित ठेकेदार उचल करत आहे. म्हणून गौण खनिज उत्खनन व उचल करण्यासाठी रीतसर परवानगी घेतली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात असून कोकडी तांडा येथील गट नंबर एकशे एकतीस या शेतजमिनीवर उत्खनन करून शेकडो ब्रास माती, मुरूम व दगडांची वाहतूक करणाऱ्या संबंधित ठेकेदाराने शासनाचे नियम धाब्यावर बसवून लाखो रुपयांची रॉयल्टी बुडवली असल्याचा आरोप सुज्ञ नागरिक करत असून या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.